Lokseva Pratisthan आणि आम्हा सर्वांतर्फे आपल्याला सादर प्रणाम. आजचा netaji subhashchandra bose school या शाळेचा आज आपण जो कार्यक्रम करतो आहोत हा एका अर्थाने सुमारे बारा वर्षापूर्वी, चौदा वर्षापूर्वी आमचे मित्र दीपकजी यांनी एक नवीन संस्कार संस्कृती रुजवण्याकरता जो एक विडा उचलला, जे अथक परिश्रम केले आणि ज्याची एक पूर्तता म्हणून आज सजीव वास्तू ही जी उभी राहिलेली आहे त्याचा उद्घाटन सोहळा आपण हा करतोय. नॉर्मली एखादा ज्या वेळेला उद्योजक, भांडवलशहा, शैक्षणिक संस्थांचे सम्राट एखाद्या शाळेचं उद्घाटन करतात तेव्हा त्यावेळी त्या प्रसंगी त्याच्यामध्ये आत्मा निर्माण झालेला नसतो, त्या इन्फ्रास्ट्रक्चरचं ते उद्घाटन असतं. पण इथे लोकसेवाची सर्व टीम दीपकजींच्या बरोबर उभं राहून गेल्या बारा तेरा वर्षामध्ये जे उभं केलं आहे ते साक्षात आपल्या सगळ्यांपुढे सादर करता आहात आणि याला आदरणीय मोहनजी आपला आशीर्वाद असावा. आणि जसं शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक नंतर केला, पण स्वराज्याच्या कामाची सुरुवात अगोदर केली, पण राज्याभिषेकानंतर त्याला खरं मूर्त स्वरूप आलं, तशा प्रकारचा आज हा राज्याभिषेक सोहळा समजून आपले आशीर्वाद आमच्या पाठीशी राहावेत अशी अपेक्षा व्यक्त करतो. खूप C B S E school असतात, भारतभर आहेत, अतिशय उत्तमोत्तम दर्जाच्या आहेत, अतिशय चांगली इन्फ्रास्ट्रक्चर आहेत. मी खूप बघितले आहेत, जवळनं बघितले आहेत आणि अतिशय चांगलं कामकाज तिथे चालतं. पण मला जो फरक इथे विशेष जाणवतो तो म्हणजे तिथं जे तयार केले जातात ते सुजाण चांगले नागरिक तयार केले जातात. पण इथं लोकसेवामध्ये नेताजी सुभाषचंद्र बोसमध्ये चांगले राष्ट्रभक्त, चांगले देशभक्त तयार केले जातात, हा या दोनमधला फरक आहे. C B S E school हा अभ्यासक्रम राबवणं हे एक नैमित्तिक, आवश्यक, अत्यावश्यक असं शिक्षण प्रणालीमधले कामकाज आहे. ती कामकाजाची पद्धत आहे, त्याचे कंप्लायन्सेस आहेत, त्याप्रमाणे सर्व शाळा चालतात.
विद्यार्थ्याला आजच्या युगामध्ये कुठं जर का आयुष्यामध्ये घडायचं असेल तर त्याला शिक्षण, शिक्षणाची डिग्री, मार्क आणि चांगले मार्क हे लागतातच, म्हणून या संस्था कार्यरत असतात. या सगळ्या ह्याच्यामध्ये सी बी एस ईच्या अभ्यासक्रमामध्ये कायम शंभर टक्के रिझल्ट देणारी अशी ही netaji subhashchandra bose school आहे. पण या व्यतिरिक्त या व्यतिरिक्त अन्य शाळांमध्ये नाही पण इथं आहे असं वैशिष्ट्य म्हणजे इथं देशभक्त घडवण्याकरता, इथं राष्ट्रपुरुष घडवण्याकरता, इथं सामर्थ्य बलवान नागरिक बनवण्याकरता म्हणून शालेय वर्गातल्या अभ्यासक्रमाव्यतिरिक्त बावीस क्रीडा प्रकार शिकवले जातात. मला असं वाटतं मी अशाच एका संस्कृतीतनं, विचारातनं माननीय आप्पासाहेब पेंडसे यांनी स्थापन केलेल्या ज्ञानप्रबोधिनी या शाळेचा पहिला बॅचचा पहिला विद्यार्थी आहे. मला असं वाटतं की वर्गात जेवढा मनुष्य घडतो किंवा तयार होतो तो त्याचं जीवन जगण्याकरता म्हणून तयार होतो, पण जो मैदानात तयार होतो तो लोकांचं जीवन घडवण्याकरता तयार होतो. असं मी वयाच्या सोळाव्या वर्षीपासून शिकत आलोय, अनुभव घेत आलोय, प्रचिती घेत आलोय आणि ते प्रत्यक्ष तसंच्या तसं उतरवलेलं मी इथं netaji subhashchandra bose बोस स्कूलमध्ये बघतो, अनुभवतो आणि म्हणून मी इथे जास्त सहभागी असतो. मला असं वाटतं हे एक school आणि एक कार्यक्रम आणि एक उद्घाटन असं स्वरूप न राहता समाजातल्या चांगल्या गोष्टींचं प्रदर्शन, त्याचा प्रचार प्रसार ते लोकांपर्यंत पोचवणं आणि अशा अनुकरणीय गोष्टींचं जास्तीत जास्त अनुकरण कसं होईल ह्याकरता विशेष प्रयत्न करणं, याकरता इथं उपस्थित आपण सर्वांनी प्रयत्न करायला पाहिजेत. हे कुठल्या एकट्या दुकट्याचं काम नाही आहे, पण आपण हे सगळ्यांनी जर का असं केलं तर लोकसेवा हे नावातच जे दीपकजींनी पहिल्यापासून नियोजलं होतं ती लोकसेवा आपल्या हातनं जाता जाता थोडीशी होईल असं मला वाटतं. आपण आपल्या मुलाला शाळेमध्ये घालताना त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर किती चांगलं आहे आणि तिथं नव्याण्णव आणि शंभर मार्काचे किती विद्यार्थी आहेत हे न बघता तिथं जीवनाला परिपूर्ण व्यक्ती घडवली जाते का हे बघितलं पाहिजे. मला नव्वद मार्क चालतील, पंच्याऐंशी मार्क चालतील, ब्याण्णव मार्क चालतील, पण असा व्यक्ती घडवण्याकरता, असा जीव जिवंतपणे घडवण्याकरता म्हणून जर का अनुकरण कुणावं अशी कुठली संस्था जर का असेल तर लोकसेवाची netaji subhashchandra bose school आहे.
या सर्व ह्याच्यामध्ये एक आश्रम शाळेच्या पद्धतीने कामकाज जे चालतं ते जास्त आपण उल्लेखनीय आणि अनुभवण्यासारखं आहे. वर्गापेक्षा वर्गाव्यतिरिक्त जे बारकाईने लक्ष विद्यार्थ्यावर घडत असताना ठेवावं लागतं ते दीपकजी इथं देतात. उरलेल्या संस्थांमध्ये याचा अभाव असतो, कारण आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये पालकांना त्याच्या मुलाकडे लक्ष देण्याकरता वेळ नाही. ते चांगली शाळा देतात, चांगले फी देतात, पण चांगले संस्थाचालक शोधण्याचा जो एक कमतरता आहे, म्हणजे बेस्ट आहे ते पण बेस्ट काय सिलेक्ट करावं याचा जो अभाव आहे, त्याच्याकरता म्हणून हे उदाहरण आपण सगळ्या समाजापुढं घेऊन जाऊया. आणि आजच्या या netaji subhashchandra bose स्कूलचं रिप्लिका आणि इथले जे वासंतिक शिबिर असतील, हिवाळी शिबिर असतील, त्याच्यामध्ये अधिकाधिक संस्थांनी येऊन इथला अनुभव घेऊन शेअर करून ह्याचा मोठा प्रचार प्रसार करावा. ह्याकरता सदोदित आम्हाला आशीर्वाद मोहनजी आपण द्यावेत अशा अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.